मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते ती भोगी. तर भोगीच्या दिवशी स्पेशल बेत असतो जेवणाचा. तर त्यामध्ये भोगीची भाजी असते, त्याला लेकरूबाळी भाजीसुद्धा म्हणतात. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी असते आणि मुगाच्या डाळीची खिचडी. तर आज आपण कांदा लसूण विरहित भोगीची भाजी कशी तयार करायची आणि मी भाकरी तयार करण्यासाठी एक स्पेशल ट्रिक सांगितलेली आहे, जेणेकरून ज्यांना भाकरी जमत नसतील, अजिबात त्यांनी कधीच केलेल्या नसतील, ते सुद्धा भाकरी अगदी सहजतेने करू शकतील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Monalirecipes & lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Monalirecipes & lifestyleला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा.
सगळ्यात आधी आपण खिचडी तयार करायला घेऊ. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतले आहे, अर्धा वाटी मुगाची डाळ. डाळ आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. तर इथे डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर गॅसवर फोडणी घालण्यासाठी एक भांडं ठेवायचं, त्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चिमूटभर हिंग घेतला आहे आणि थोडे वाटाणे घातलेले आहेत. आमच्या इथे स्पेशली वाटाण्याची खिचडी तयार केली जाते, त्यामुळे मी घातलेले आहेत. तुम्हाला नसेल घालायची तर स्किप केलं तरीही चालेल. त्यानंतर डायरेक्ट डाळ आणि तांदूळ आपण जे धुवून ठेवलेले होते ते घालायचे. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे. हे सगळं साहित्य परतून झालं की त्यानंतर मग डाळ आणि तांदूळ घालायचे. डाळ तांदूळ व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, कारण तांदूळ हा प्रत्येकाकडचा वेगवेगळा असतो, त्याला पाणी किती लागतं याचं जे प्रमाण असतं ते प्रत्येकाकडे जे तांदूळ असतं त्यावर डिपेंड राहील. तर इथे आमच्या इथे जो तांदूळ आहे त्या हिशोबाने मी यामध्ये पाणी घालते आहे. पाणी घातल्याच्या नंतर त्याला कुकरमध्ये लावणार आहे मी, जेणेकरून कमी वेळामध्ये आपली ही जी खिचडी आहे ही तयार होईल. तसं तर आपण या स्टेजला पाणी घालूनसुद्धा आपण गॅसवर खिचडी शिजवू शकतो, पण काय होतं, जर आपण कुकरमध्ये लावलं तर कमीत कमी वेळामध्ये ही खिचडी तयार होते. पाणी घातल्याच्या नंतर चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, मिक्स करायचं हे सगळं साहित्य. आणि हे जे भांडं आहे आता आपण कुकरमध्ये ठेवूया आणि 2 शिटी फक्त काढून घ्यायची, खूप जास्त शिट्या काढायच्या नाहीत. कमी आचेवर म्हणजे मीडियम फ्लेमवर 2 शिट्या काढल्या तरी जी खिचडी आहे ती अगदी परफेक्ट अशी तयार होते. तर इकडे आपली खिचडी तयार होईल तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. आणि इथे मी जी भोगीची भाजी असते त्यासाठी स्पेशल काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी घेतलं आहे वालाच्या शेंगा, त्यानंतर गाजर चिरून घेतला आहे एक, हिरवा हरभरा घेतलेला आहे, त्यानंतर हिरवे मटार घेतले आहे, फ्लावर घेतला आहे, बीन्स घेतलेला आहे, एक वांगं चिरून घेतलं आहे आणि जे वाल्याच्या शेंगा असतात त्याचे दाणे मी काढून घेतले आणि थोडे बोरं घेतलेले आहेत. तर हे जे हिरवे मटार किंवा हिरवा हरभरा असतो आणि जे वाल्याच्या शेंगाचे दाणे असतात हे भाजीमध्ये शिजायला थोडा वेळ लागतो. त्यासाठी आपण इथे एक ट्रिक वापरतो आहे. एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, त्यावर एक चाळणी ठेवायची आणि चाळणीवर हे हिरवा हरभरा, हिरवे मटार आणि वाल्याच्या शेंगाचे दाणे आहेत ते त्यामध्ये टाकायचे आणि त्याला कमीत कमी 5 मिनटं वाफवून घ्यायचं.
हे दाणे शिजवताना आपल्याला पूर्ण शिजवायचे नाहीत, 50% फक्त शिजवायचे, म्हणजे 50% ते फोडणीमध्ये शिजतील व्यवस्थित. तर इथे तुम्ही बघू शकाल ही ट्रिक वापरून कमीत कमी वेळामध्ये आपण ही भाजी तयार करू. कारण बरेचदा काय होतं, भाजीमध्ये हिरवा हरभरा असतो किंवा जे वाल्याच्या शेंगा असतात जे दाणे, तर ते शिजत नाही पटकन. तर त्यासाठी ही एक सोपी ट्रिक आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल दाणे व्यवस्थित शिजल्या गेलेले आहेत. त्यानंतर आपण एक वाटण तयार करू. तर त्यासाठी इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये जिरं घालायचं आहे 1 चमचा, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 चमचे फक्त शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर 3 ते 4 चमचे धणे आहेत. हे सगळं साहित्य कमी आचेवर परतून घ्यायचं. यामध्ये आपण कांदा लसूण वापरत नाही. जर तुम्ही कांदा लसूण वापरत असाल तर या स्टेजला जो कांदा आहे तो घातला तरीही चालेल. टोमॅटो थोडे लवकर शिजावेत म्हणून थोडं चिमूटभर मी मीठ घातलं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे तीळ घालायचे आणि 2 चमचे खोबऱ्याचा किस यामध्ये घातलेला आहे. हे सगळं साहित्य व्यवस्थित कमी आचेवर परतून घ्यायचं. टोमॅटो थोडे नरम होईस्तोवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटो झालेले आहेत. आता आपण याला थोडं थंड करून घेऊ आणि त्यानंतर याची बारीक अशी पेस्ट करून घेऊया. तर इथे बारीक पेस्ट मी करून घेतली आहे. त्यानंतर फोडणीसाठी इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल घातल्याच्या नंतर तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी तडतडली की त्यानंतर यामध्ये आपण आलं आणि मिरचीची पेस्ट घालूया. आता या स्टेजला कांदा जर वापरत असाल तुम्ही तर इथे आधी कांदा घालायचा अगदी बारीक चिरून, त्यानंतर ही पेस्ट घालायची. तर इथे पेस्ट व्यवस्थित परतून झाली की त्यानंतर मी अर्धा चमचा हिंग घातला आहे आणि आपण जे वाटण तयार करून ठेवलेलं होतं ते वाटण आधी घालूया. हे वाटण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. भाजीला जर रंग अगदी चमचमीत आणि अगदी असा लाल रंग हवा असेल तर ही स्टेप खूप महत्त्वाची असते. आपण कुठलंही वाटण घालतो किंवा कांद्याची पेस्ट घालतो ती व्यवस्थित तेलामध्ये परतल्या गेली पाहिजे, त्यामुळे आपल्या भाजीला रंग छान येतो. इथे तुम्ही बघू शकाल जी पेस्ट आपण घातली होती त्याला छान तेल सुटलं आहे. त्यानंतर काय करायचं, बाकीचे मसाले आहेत ते घालायचे. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट वापरते आहे, 1 चमचा गरम मसाला आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं. हे साहित्य घातल्यावर सुद्धा छान तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतायचं. तर इथे आपला जी फोडणी आहे ती व्यवस्थित परतून झालेली आहे, तेल छान सुटलं आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. मीठ घालूनसुद्धा एकदा मिक्स करायचं आणि त्यानंतरसुद्धा थोडं तेल सुटेपर्यंत जो मसाला आहे छान परतून घ्यायचा आहे आपला. तर इथे तुम्ही बघू शकाल मसाल्याला छान तेल सुटलं आहे. त्यानंतर आपण ज्या भाज्या चिरून ठेवलेल्या होत्या त्या भाज्या घालूया. सगळ्या भाज्या फोडणीत घातल्यावर व्यवस्थित भाजी फोडणीमध्ये परतून घ्यायची, जेणेकरून हा जो आपण मसाला घातलेला आहे भाज्यांना व्यवस्थित लागला गेला पाहिजे. भाज्या व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून झाल्या की त्यानंतर आपण जे हरभरा आणि वाटाणे शिजवून ठेवलेले होते ते त्यामध्ये घालायचे आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे बोरं घेतलेली होती ते बोरं घालूया. बोरं घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्या इथे नसेल घालत, नाही घातलं तरीही चालेल. ते सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याची वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झाली परत याला एकदा परतवायचं आणि त्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं, कारण आपण थोडी ग्रेव्हीची भाजी तयार करतो आहोत. तुम्हाला जर सुकी भाजी तयार करायची असेल तर पाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी करायचं. तर इथे भाजी परतून झाली की आता यामध्ये आपण गरम पाणी घालू आणि गरम पाणी घालून व्यवस्थित ही भाजी शिजवून घ्यायची. भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ग्रेव्हीची ती आपण आपल्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकतो. तर सगळ्यात आधी मी थोडं पाणी घालून याला शिजवून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला जी कन्सिस्टन्सी तयार करण्यासाठी जे पाणी आहे ते इथे मी 1 ग्लास वापरला आहे आणि 1 ग्लास पाणी वापरून व्यवस्थित ही भाजी शिजवून घेतली आहे. भाजी शिजवताना एक लक्षात ठेवायचं की जे आपण झाकण ठेवतो ते थोडं उघडं ठेवायचं, जेणेकरून त्यामध्ये बाहेरची वाफ गेली पाहिजे आणि भाजी व्यवस्थित शिजल्या गेली पाहिजे. त्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला छान तेल सुटतं वरती आणि तिथे तुम्ही बघू शकाल छान भाजीला तेल सुटलं आहे. तर इथे आपली भाजी भोगीची तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची. तर इथे आपली खिचडी पण तयार झाली आहे, भाजी तयार झाली आहे. सगळ्यात शेवटी आपण ज्वारीची भाकरी कशी तयार करायची ते पाहूयात. त्यासाठी इथे मी एक भांडं ठेवलं आहे गॅसवर, त्यामध्ये 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घातला आहे. 2 वाटी पिठाचा आपण भाकरी तयार करतो आहोत, त्यासाठी इथे मी 2 वाटीच पाणी ठेवलेलं आहे. प्रमाण त्याच वाटीचं घ्यायचं ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे. इथे पाण्याला उकळी आली की त्यानंतर यामध्ये आपण पीठ घालूया. पीठ घातल्याच्या नंतर काय करायचं, एक लाटणं घ्यायचं, लाटणं बरोबर मधोमध ठेवायचं आणि त्याला व्यवस्थित गोल फिरवून जे पीठ आणि जे पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकाल व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने, त्यामुळे गुठळ्या नाही पडल्या पाहिजे. आणि ही सोपी ट्रिक्स आहे पीठ व्यवस्थित मिक्स करायची, याने अजिबात गुठळ्या पडत नाही. आणि पीठ व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर याला गॅस बंद करायचा आणि 5 मिनटं झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनंतर हे जे पीठ आहे आपण एका परातीमध्ये काढून घेऊ. परातीमध्ये काढल्याच्यानंतर व्यवस्थित हे पिठाला मळून घ्यायचं आहे. आपण जितकं हे पीठ ना व्यवस्थित मळू तेवढी आपली जी पोळी म्हणा किंवा भाकरी आपली अगदी सॉफ्ट अशी तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकाल मी पीठ छान व्यवस्थित मळून घेतलं आहे. त्यानंतर काय करायचं, एक गोळा घ्यायचा, गोळा व्यवस्थित पोलपाटावर मळून घ्यायचा परत एकदा. ही एक मी सोपी ट्रिक्स सांगते, कारण भाकरी तयार करणं अगदी कला आहे आणि भाकरी प्रत्येकाला जमतील असं नाही. भाकरी ही थापून तयार केली जाते, पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पोळी कम भाकरी तयार करतो आहोत. तर इथे थोडं मी घोळण लावलं आहे. घोळण लावल्याच्या नंतर याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकाल एकसारखी अशी ही पोळी म्हणा भाकरी तयार होते. घोळण जितकं कमी लावता येईल तेवढं कमी लावायचं आणि तसंच ती ही जी पोळी आहे व्यवस्थित लाटून घ्यायची. तर इथे आपली तुम्ही बघू शकाल भाकरी म्हणा पोळी व्यवस्थित तयार झाली आहे. एकसारखी मी लाटून घेतली आहे.
भाकरी लाटून झाली की त्यानंतर तव्यावर टाकायची. तवा मी इथे आधीच गरम करून ठेवलेला होता आणि जेव्हा आपण भाकरी टाकतो तव्यावर तेव्हा तवा व्यवस्थित गरम असला पाहिजे. त्यानंतर वरनं पाणी लावायचं आहे थोडं. पाणी जेव्हा ड्राय होतं म्हणजे वरचा जो भाग आहे भाकरीचा तो थोडा ड्राय झाला की त्यानंतर त्याला पलटवून घ्यायचं. पलटवल्यानंतर खालची थोडी बाजू शेकून झाली की त्यानंतर त्याला जे गॅसची आच असते त्यावर शेकायचं आणि तुम्ही बघू शकता की टम्म अशी आपली भाकरी इथे तयार झाली आहे. तर अशा प्रकारे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ज्वारीची भाकरी कशी तयार करायची ते बघितलं. आता इथे ज्वारी म्हणा बाजरी म्हणा एकसारखीच आपण ही स्टेप फॉलो करू शकतो. तर इथे आपला भोगीच्या दिवशी तयार केला जाणारा स्वयंपाक झालेला आहे. सगळा स्वयंपाक झाला की पहिले देवाला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर सगळ्यांना सर्व करायचं. तर आता आपण इथे प्लेटिंग तयार करूया. तर अशा प्रकारे आज आपण अगदी कांदा लसूण विरहित भोगीची भाजी कशी तयार करायची ते बघितलं. अगदी चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर वाटाणा मुगाच्या डाळीची खिचडी तयार आहे. भाकरी मस्तपैकी तयार झाली आहे आणि तिथे तुम्हाला मी दाखवते सॉफ्ट अशी भाकरी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी लाडू ठेवलेले आहेत तिळाचे. तिळाचे लाडू कसे तयार करायचे त्याची आधी मी जी रेसिपी आहे ती अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. त्यानंतर ठेचा वाढूया, कारण भाकरी आहे आणि ठेचा राहणार नाही असं होऊ शकत नाही, भाकरीसोबत ठेचा पाहिजेच पाहिजे. त्यानंतर जवस आणि तिळाची चटणी आहे, याचीसुद्धा मी जी रेसिपी आहे ती आधी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर अशा प्रकारे आज आपण भोगीची थाळी कशी तयार करायची ते बघितलं. I hope तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुन्हा एका अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. Thanks for watching. Take care.